आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणच्या पश्चिम आदिवासी पट्ट्यातील जिल्हा परिषद शाळा घुमगाळ, साळवण, गारमाळ या शाळेतील शिक्षकांनी आदिवासी चिमुकल्या विद्यार्थ्यांना पर्यटनासाठी साल्हेर किल्ला परिसरात सहल करून वनभोजन करण्यात आले. गुलमाळ, साळवण, गारमाळ या गावातील जिल्हा परिषदेतील मुख्याध्यापक संजय पगार, बाळासाहेब गायकवाड, शिक्षक लाललिंग पवार, रमेश आहिरे, देवकांत पाटील यांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना एकत्र जमा करून सहलीचे नियोजन केले. यावेळी विद्यार्थ्यांना पर्यटनस्थळ साल्हेर किल्ला परिसरातील शिवकालीन गणपती बाप्पा तसेच कालिका मंदिर, शिवकाली मंदिर या मंदिरांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना दर्शन घडवून आणलं. तसेच महाराष्ट्र गुजरात सीमेवरील असलेले निसर्गरम्य वातावरणाचा व पाण्याचा धबधब्याचा आनंदही विद्यार्थ्यांनी घेतला. तसेच मंदिर परिसरातही स्वच्छता मोहीम विद्यार्थ्यांनी राबवली. त्यानंतर विद्यार्थ्यांना वनभोजन देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक संजय पगार, बाळासाहेब गायकवाड, शिक्षक लालसिंग पवार, रमेश आहिरे, देवकांत पाटील आदी शिक्षक व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी भास्कर बच्छाव.